मंगळवारी दिवसभरात फुलंब्री शहर आणि परिसरात 4 ठिकाणी झालेल्या वेगवेगळ्या अपघातात एक मयत तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
संध्याकाळी 6 वाजेदरम्यान फुलंब्री संभाजीनगर रोडवर असलेल्या भारत पेट्रोल पंपाजवळ कार मोटारसायकल अपघातात एक जण जखमी झाला. रात्री 8 वाजेदरम्यान ही घटना घडली असून बलेरो संभाजीनगरकडे जात असताना दोन ट्रक लोडने भरलेल्या होत्या. त्यांच्या बाजूने छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना डिवायडरला धडक दिली आणि मागे फेकल्या गेली आणि मागे उभ्या असलेल्या ट्रकला बलेरोला मागच्या साईडने पुन्हा जोराचा फटका बसल्याने बलेरोस एकाच वेळी दोनदा अपघात झाला. त्यामुळे बलेरो चालक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या अँब्युलन्सने छत्रपती संभाजीनगर येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. तिसरा अपघात रात्री गणोरी फाट्यावर मोटरसायकल आणि बसचा झाला. त्यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाला. तर चौथा अपघात हा डोंगरगाव कवाड येथे मोटरसायकलचा झाला असून यात अनिकेत कौतिक साळवे हा मयत तर अन्य एक गंभीर तर एकास किरकोळ दुखापत झाली आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.